हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर इकडे बघा, पाठीमागं आपल्या स्वामी महाराजांची सेवा दाजींनी खूप मस्तपैकी केलेली आहे. तुम्ही म्हणाल ही पूनम ताईचं काही कळतच नाही, आमोशा पौर्णिमेला व्हिडिओ टाकते. तर कामाचा व्याप आहे, त्याच्यामुळं वेळ मिळत नाहीये, समजून घ्या. आणि मी आणि तुमच्या दाजी निघालेला आहे पोस्ट ऑफिसला कुरिअर पाठवण्यासाठी, कारण 5 दिवसापूर्वी पण दाजी गेले होते, पण पोस्ट ऑफिसला थोडासा प्रॉब्लेम आला होता, त्याच्यामुळं पोस्ट ऑफिस बंद होतं 5 तारखेपासून 5 तारखेपर्यंत. तर काल पोस्ट ऑफिस चालू झालेलं आहे आणि चिवताई ओम सकाळीच मॉर्निंगला शाळेला गेलेले आहेत आणि आता वाजलेला आहे 12:45. मी आणि दाजी चाललो आहे पोस्ट ऑफिसला. आणि काल ओमड्याला आणली होती चप्पल, तिथं चप्पल छोटी झाली, तर आता ती बदलून आणायला चाललोय. पोरं जशी जशी मोठे होते ते कळत नाही आपल्याला, वाटतं आपली लेकरं अजून लहानच आहेत, पण आपल्या इतकी मोठी होते तरी का म्हणणार नाही, आईबापासाठी लेकरं नेहमी लहानच असतात. तर दाखवते मी तुम्हाला, थांबा. आबा तुम्हाला लय दिवसात व्हिडिओमध्ये बघा दिसत असते आणि युट्यूबच्या, कारण म्हणजे आबांचा जास्त करून व्हिडिओ होत नाही. आबांचं चाललंय जेवण, आबा तर शांतच बसले, जॉब झाली चांगली. <laughs> चला, मी आणि दाजी निघालोय आता पोस्ट ऑफिसला कुरिअर पाठवायच्यात. खूप जणांचे पेंडिंग आहेत कुरिअर. आणि तुम्हाला जर पाहिजे नसेल घरगुती म्हणजे मसाले वगैरे, गावरान मटकी वगैरे, तर तुम्ही आणो का इकडं आपलं कुरिअर. ह्याच्यापेक्षा पण आपलं रोज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जास्त कुरिअर जाते, पण हे अर्जंट आहे. बसू का? बसू का? <laughs> तर चलो, अब हम निकले है केडगाव स्टेशन को. बुंग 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 बुंग. शकतो किती हिरवळ झाली या पावसामुळे, एक नंबरच झाली हिरवळ. हे असं लय मस्त वाटतं पावसाळ्यामध्ये, सगळं वातावरण हिरवळगार. आणि हा आहे दर्गा, जी आता लई मोठी असते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. निवांत जाऊन बसतात ते. हे आखाडा. तर हे आहे आमचा स्टेशन एरिया, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण आज म्हणलं पुन्हा दाखवा आता काय इकडं बसले.
हे बघा, आता निवांत बसले बघा.
हे बसले बघा गॉगल लावून पद्धतशीर. आता रक्षाबंधन जवळ येत आहे म्हणून आता सगळीकडं राख्यांचे स्टॉल बघायला मिळतील आपल्याला. यांचे स्टॉल लागले होते. इकडं खूप मस्त वगैरे पोस्ट ऑफिस घेऊ का मी पण? तर 7 कुरिअर पाठवत आहे आज, कारण खूप लोड आहे आज कामाचा, कारण आता रक्षाबंधन जवळ येत आहे, तर जास्त करून पार्सल हे राखीचेच आहे.